दोन हजार सोळामध्ये त्यांना हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट दिलं माझं आणि त्याप्रमाणे माझ्या मनात होतं आणि त्यांच्या नवीन आयडियाप्रमाणे दोन्हीची सांगड घालून ते जे आता हे समोर तुम्हाला दिसतंय ते घर त्यांनी तयार करून दिलं. मग हे तयार करत असताना त्यांचं शिस्त सगळ्यात महत्त्वाची, म्हणजे कोणतंही काम थोडंसं जा चुकीचं झालं त्यांना चालत. अजूनपर्यंत म्हणजे चार वर्ष तरी झाली कोणत्याही बाबतीत तुमचं नंतरचं कुठलं प्रॉब्लेम आली, कुठले काय आली, वरचेवर उभा करून आम्हाला विचारते बाबा घराकडून काय प्रॉब्लेम आहे का.
नमस्कार, मी चेतन सावंत. आज आपण ज्यांनी बांधकाम व्यवसायामध्ये अत्यंत गुणवत्तापूर्ण कामाच्या जोरावर व आपल्या उत्तम सेवेच्या माध्यमातून आपला वेगळा ठसा उमटवलाय अशा वास्तू इन्फ्राचे मालक अशोक भोसले यांच्या प्रवासाबद्दल व त्यांच्या कामातील वेगळेपणाबद्दल आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कॉलेजला असताना तेवढं काय त्यात मूडच लागत नव्हता, कारण कॉलेज आपल्या समोरचे बघत होतं उदाहरणं, सगळं ग्रॅज्युएशन झालेली बरीच पडलेलीच असायची. मग ते F Y B S C करून परत सोडून दिले एफ वाय बी एस सीतून आणि परत रिटर्न आलो मागं आणि परत प्रे करायला प्रेमलता चव्हाणला ॲडमिशन घेतलं पॉलिटेक्निकला. कॉलेज चालू असतानाच डोंगराई कारखान्यावरचं काम पहिलं घेतलं आम्ही पार्टनरशिपमध्ये, एफ टाईप क्वार्टर्स. मग तिथून सुरुवात झाली आमची कॉलेजला असतानाच.
कॉलेजला असताना तेव्हाच ठरवलेलं की नोकरी नाही करायची.
हां, नोकरी नाही करायची की नोकरी मग दुसऱ्याच्या अंडर मग म्हणाल तसं आणि मग आपल्याला पाहिजे तसं हे करता येणार नाही किंवा कुठल्याच स्कोप नाही ना नोकरीला.
तुम्ही आर्किटेक्चर झाला म्हणजे तुमच्याकडे ते स्किल आलं, ते स्किल आल्यानंतरचं काम करण्यातली जी मजा आहे त्याचे काय काय फायदे झाले
हां, आता स्किल कसं होतं, आर्किटेक्चर असल्यावर नुसतं ऑफिशियली किंवा सर्व्हिस करत असला तर मग ती सर्व्हिसला असाल तर तुम्ही फक्त ऑफिशियलीच काम करणार, ड्रॉइंग किंवा काय. मग त्याचं ती टेक्निकली जी फील्डमध्ये काय अडचण येते त्या ती नाही जमत किंवा ती त्याला लक्षात येत नाही. मग तिथनं परत ड्रॉइंग रिजेक्ट होणार, परत येणार, ते सांगणार, ते आपल्या तसं नाही होत की तर आपण स्वतः आर्किटेक्चर्सला आपण स्वतः ड्रॉइंग करत असल्यामुळं ती अडचण येत नाहीत. जे आपल्याला काय लागणार आहे आणि काय पुढं अडचण येणार आहे ते आपल्याला अगोदरच कळते.
लोकांच्या डिमांड?
हां, लोकांच्या डिमांड ते सगळंच आपल्याला अगोदर कळत असल्यामुळं ते आपण त्या हिशोबानंच ड्रॉइंग करत असून त्या हिशोबानंच चाललो आहे.
वेगळे पण काय कामाचं
कामाचं वेगळेपण म्हणजे आपण जे construction तुमचं घराचं बिल्ड केल्यानंतर फायनल झाल्यानंतर तरीसुद्धा आपण त्यांना वर्षभर दीड वर्ष सर्व्हिस देत असतो. समजा कोणाचं प्लंबिंगचा प्रॉब्लेम असेल, दरवाजे बसत नाही ते किंवा काय किरकोळ किरकोळ सगळ्या टेक्निकली आपण ते
म्हणजे वस्तूला वॉरंटी गॅरंटी असते
तसं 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 तर त्याच्या पर्यायच नाही, दिलंच पाहिजे. कारण हे किरकोळ जे काम करणारे लोक आहेत किंवा त्रास होतो तो माणसांना नाही मिळत, मग तो लय प्रॉब्लेम येतो.
परत आणि काळानुसार आपण बदलत गेलो. समजा आता हॉलला पी ओ पी देणे, आता बाहेरून सगळे फक्त सिमेंटच कलर लावत आहेत, आपण हे सापेक्ष लावतोय, मग तो बदल करा आणि सगळं लाईट फिटिंग आपण टोटली कन्सिल्ड करतोय. ह्या प्रत्येक वेळा चेंजेस चेंजेस जसं जसं होईल डिमांड तसं तसं ब वा बदलत गेलो आहे. साधे कडाप्याचे कपाट बसवत आहेत सगळ्या ह्यांना, आपण ग्रेनाईटची करतोय, स्टील ग्रेनाईटची,
हे वेगळेपण आहे.
हे वेगळे पण आहे.
लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात?
लोकांच्या काही वा विषयच नाही, ते काय म्हणतात तुम्ही करा ते, कारण त्यांना माहीत आहे साहेबांना पसंत पडणार की काही विषयच नाही, तुम्ही फक्त व्हिजिट द्या. त्यांना त्यांच्या डो माझ्या नजरेत एकदा आलं की त्यांना माहीत आहे की जिथं चूक आहे तिथं चूकच, एवढा विश्वास.
म्हणजे एवढा विश्वास ठेवतात लोक,
त्यामुळे विश्वासामुळे ते वेळा आपल्याला त्रास होतो थोडासा की त्यांच्या विश्वासाला आपण पात्र राहू का नाही, किंवा विषय जबाबदारी वाढते विश्वासामुळं.
जबाबदारी वाटते. तो विश्वास पण महत्वाचा आहे खूप यश.
विश्वास पण लय महत्त्वाचा आहे. त्या नाही लय विश्वास तर लयच महत्त्वाचा आहे, कारण त्या विश्वासानंच थोडा त्रास होतोय पण आपल्याला यश मिळत गेलं त्या विश्वासामुळे, त्यांच्या विश्वासामुळे आपल्याला एवढं यश मिळालं.
नेमक्या ह्याच्यात बांधकाम क्षेत्रामध्ये मंदी आली असं म्हटलं जातं, तर काय खरं आहे का ते, तथ्य आहे का त्याचं?
नाही, बांधकाम क्षेत्रात मंदी आली असे प्र मला तरी वाटत नाही. जी काय काय ना म्हणजे तुम्ही क्वालिटी नाही ठेवली किंवा विश्वास नाही लोकांचाही केला, ज्यांना माणसांना लोकांना जी पाहिजे ती जर नाही तुम्ही ती त्यांना क्वालिटी दिली तर त्यांना कामं कमी आले, त्यांना ते झालं असेल, पण आपल्याला नाही तसं. कारण आपल्या पंधरा सोळा साईट चालू आहेत ऑलरेडी आणि ते मला वाटतं तीन चार साईट वेटिंग आहे, त्यांनी ॲडव्हान्स पण दिला आहे, एक तीन तीन चार चार महिन्याचा ॲडव्हान्स देऊन ठेवला आहे. नाही केलं तर तुम्हीच काम करायचं, मग कसं मंदी म्हणायचं समजायचं आपण? मंदी तरी नाहीच, मला तर जाणवत नाही. आता आपलं मॅन पॉवर कमी पडायला लागल्या म्हणून आपण ते थांबवलं त्यांना, नाहीतर फुल आहे, कामाची कमतरता नाही, करणाऱ्याला भरपूर काम आहे.
कामाची काय कमतरता नाही.
मग तुम्ही
आणि हे जे सातत्य आहे पंधरा सोळा साईटचं, मागच्या अनेक वर्षांपासून तुमच्या त्या तशा साईट चालूच आहेत, कंटिन्यू साईट चालू.
हां हो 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 तसं तसं तसंच आहे, कंटिन्युटी आहे. तुम्ही क्वालिटी दिली की तुम्हाला काय अडचण येतच नाही हो. तुम्ही कशी क्वालिटी देताय, त्यांना सर्व्हिस काय देताय, त्याच्या ह्याच्यावर विषय बराच आहे अवलंबून. त्यामुळे क्वालिटी द्या, काम आहे तुम्हाला भरपूर, काय विषयच नाही.
सध्या आपण अशोक भोसले यांनी स्वतः बांधलेल्या वास्तू हाईट या अपार्टमेंटमध्येच आहोत. तुम्ही मला सांगा दादा की एका वेळी आपल्या किती साईट चालू असतात?
एका वेळेला पंधरा ते सोळा साईट चालू असतात आणि कंटिन्युअस चालू आहे तीन चार वर्षापासून तरी कंटिन्युअस चालू आहे.
बरं, तुम्ही मगाशी बोलताना म्हटलं की काही साईट वेटिंगवरती पण असतात, मग ते तुम्ही करू शकताय, परंतु वेटिंगवरती ठेवण्याचं कारण?
हो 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 कारण क्वालिटी मला तडजोड करायची नाही. ज्यावेळी मी वास्तू इन्फ्राची स्थापना केली, म्हणजे वास्तू इन्फ्रा म्हणजे वास्तू कुटुंबच आहे, पण तरी वास्तू इन्फ्राची स्थापना केली तेव्हापासून ठरवलं होती क्वालिटीत तडजोड करायची नाही. मग ती क्वालिटीत तडजोड होऊ नये म्हणूनच मग आपल्या जर दुर्लक्ष होईल किंवा हे आपलं लक्ष देता येणार पुरेपूर, म्हणून आपण ते पंधरा सोळा साठ चालू ठेवतो आणि बाकीचे वेटिंगला ठेवतो.
भोसले साहेब, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय कशी होती?
मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेलो आहे काय, आणि घरचे शिक्षणाच्या बाबतीत म्हटले तर बऱ्यापैकी शिक्षण नसलेलेच कुटुंब आहे.
त्यामुळं मी काय घरातल्यांनी म्हणलेले की तू काय करशील ते योग्यच करणार, त्यामुळं त्यांचा विश्वास होता माझ्यावर, फायदाच झाला.
फायदाच झाला.
त्यामुळे इकडे हे कर, तू असं हो ते हो तसं हो असं काय नाही, तर तू निर्णय घेशील तू योग्यच असशील. त्यामुळे तो एक मला मोठा फायदा झाला आणि फायदा पण झाला आणि तसं जबाबदारी पण आली. कारण क काय आपण निर्णय चुकला तर आपलाच, की तुम्ही दिलं जबाबदारी म्हणून मी केलं असं नाही शकू शकत. त्यामुळं घेतला निर्णय तो माझा मी घेतला, ते सार्थकी लागला.
दोन हजार सालीच कॉलेजला असताना तुम्ही सुरुवात केली, मग नेमकं पहिलं काम कुठलं होतं आणि ते तो कामाचा नेमका काय किस्सा काय होता?
हो. काम म्हणजे दोन हजार साली सुरुवात केली त्यावेळेला आमचे एक पार्टनर, ते दोघात आम्ही पार्टनरशिप, ते सिव्हिल आणि मी आर्किटेक्चर, दोघात पार्टनरशिपमध्ये मग बाबांच्याकडे जाऊन एक ह्याचं क्वार्टरचं काम घेतलं, एफ टाईप क्वार्टर, आणि तिथनं सुरुवात झाली. मग ते मी कॉलेज चालू असतानाच ते काम चालू होतं.
लास्ट इयरला होता तुम्ही?
हो, नाही, सेकंड इयरला होतो.
सेकंड इयरला असताना.
सेकंड इयरला असताना चालू केलं.
मग भीती वाटली नाही का? कारण त्यावेळी वय पण तुमचं विशीत जेमतेम असणार,
नस भीती तशी नाही वाटली, पण थोडंसं जबाबदारी ही होती, कारण जबाबदारी
कारण त्यावेळी तेवढा ट्रेंड पण नव्हता, म्हणजे स्वतः व्यवसायात उतरायचा.
सो हां ट्रेंड नव्हता. पण काय झालं, आमचं पोल्ट्रीचा वगैरे व्यवसाय असल्यामुळे घरी जरा बाकीच्यांचं बॅकग्राऊंड असल्यामुळं व्यवसाय जरा बरं वाटलं व्यवसायात, कारण सर्व्हिसला बरेच जण बघितले, कुठं तर कारखान्यात जा, कुठं हे हे का करण्यापेक्षा हे बरं वाटलं.
त्या निर्णयाचा आता म्हणजे फायदा झाल्याचा
नाही, फायदा एक नंबर, चांगलं समाधान आहे. तो निर्णय म्हणजे चुकला नाही आपला
त्या वयात निर्णय.
त्या वयात निर्णय, तो धाडसीच निर्णय झाला तसा, पण तो चुकला नाही.
मग सुरुवात मग सुरुवातीला पहिलं काम घेतलं, मग त्यानंतर मग हळूहळू पुढे
नाही, कामं मिळत गेली चांगली, दोघं असल्यामुळं हे झालं आणि मग आपलं ओळख निर्माण होत गेली. त्या ओळखीचा आणि आपल्या स्ट्रिक्टपणा स्वभावाचा मला लय फायदा झाला.
काय फायदा झाला नेमका?
कारण का सगळ्यांना माहीत होतं की स्ट्रिक्ट आहे, यांना म्हणजे वावगं खपत नाही किंवा कामाच्या बाबतीत एकदम स्ट्रिक्ट, हे असं तर असंच झालं पाहिजे, किंवा कुठं वाकडं तिकडं झालं असं ते पाडायला लावणं. अजून मी बांधकामात कुठे जरी वा भिंती काही क्रॉस झालं असलं, वाकडं असलं तर ते पाडायला होतोच आणि ते परत बांधायचं, त्यानं फायदा झाला.
हम्म. त्याचा फायदा झाला तुम्हाला.
मग ते
मग आता तुम्ही दोन हजार साली सुरुवात केली ह्या व्यवसायामध्ये पदार्पण केल्यानंतर आज दोन हजार वीस चालू आहे. या वीस वर्षाच्या प्रवासामध्ये म्हणजे अडचणी पण बऱ्याच आल्या असतील.
तुम्ही तक्रार म्हणला, ते तक्रार म्हणजे अडचण, मला शक्यतो कधी अडचण आलीच नाही, कारण का ती स्ट्रिक्ट स्वभाव असल्यामुळं आणि क्वालिटी आपली कंट्रो क्वालिटी मेंटेन केल्यामुळं, स्वभाव स्ट्रिक्ट असल्यामुळं क्वालिटी ऑटोमॅटिकच मेंटेन राहिली आणि ते क्वालिटी मेंटेन ठेवल्यामुळं मला कधीच म्हणजे अडचण अशी भासलीच नाही.
हां,
त्या
लोकांच्या काही तक्रारी झाल्या नाही,
आलेच नाहीत ना, कारण आपल्याला त्यांच्या तक्रारीच्या अगोदरच आपल्याला दिसायचं इथे जे प्रॉब्लेम आहे, ही चुकीच दिसते आपल्याला, ते आपण दूर करत होतो.
म्हणजे योग्य वेळी शंकेचं निरसन.
त्यांच्या शंकेचं निरसन केलं योग्य वेळेला, त्यामुळे आपल्याला अडचण कधी झाली नाही.
शेड्यूल नेमकं कसं असते दिवसभराचं?
दिवसभरात म्हणजे सकाळी आलं की पहिलं ऑफिस, ऑफिसमध्ये जरा पेपर वाचायचं, तिथनं झालं की साईटवर जायचं, सगळ्या साईट इथल्या लोकल साईट व्हिजिट करायच्या, कुठं कुठं काय काय कमतरता ती बघायची, नसेल तर बाहेरच्या साईटवरून जाऊन यायचं आणि आल्यानंतर परत मग ड्रॉइंग करणे, जेवणे आणि परत दुपारनंतर पुढच्या अजून दुसऱ्या साईटवर व्हिजिट.
कुटुंबाला वेळ द्यायला जमतो का ह्या सगळ्या धावपळीमध्ये?
तर कसं आहे, जमतो आपण रोजच सुट सुट्टी वगैरे अशी सुट्टी भानगडच नाही आमच्याकडं, सुट्टी घेतच नाही, कारण का वेगवेगळ्या टीम असल्यामुळं त्यांना सुट्टी नसती.
सुट्टी घेतच नाही तुम्ही?
एका टीमला सुट्टी असते तर दुसऱ्या टीमला सुट्टी नाही, त्यामुळं सुट्टी नाही. पाच नंतर कुटुंबाला वेळ असतोच.
किती माणसं तुमच्याकडे कामाला असतील?
आपल्याकडं जवळजवळ ठेकेदार म्हणून ते दहा नऊ दहा जण ठेकेदार आहेत.
हां. बर.
त्या प्रत्येक ठेकेदाराकडं काही जणांच्या नऊ दहा आहेत, काही जण दहा बारा जण आहेत, शंभर सव्वाशे शंभरच्या माणसं आसपास आहेत. ते कामगार म्हणजे नुसतं कामगार म्हणून त्याला समजत नाही, एक आपला कुटुंबाचे सदस्य आहेत ह्या हिशोबाने समजतो, कारण त्यांची प्रत्येक सुखदुःखात एकमेकांचे सहभागी होतात आणि ते एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झाल्यामुळं ती आपले काम म्हणून आत्मीयतेनं काम करते ती, की नुसतंच आपलं सांगितलं म्हणून करणं असं नाही, ते आपलं काम आहे म्हणून ते काम करते ती.
हां. हं.
त्यामुळं आपलं क्वालिटी आणि हे सगळंच राहिलं विषय, क्वालिटी कंट्रोल झाली. आणि त्यांचं पगार असते आपण ज्यांना ज्याची सुट्टी असते, शुक्रवारी आम्ही सुट्टी आहे आपल्याकडं, तर त्यांना मी आदल्या दिवशीच प पगार देतो गुरुवारी संध्याकाळीच, कारण मग त्यांना दिवसभर एक दिवस आठवड्यात एकच दिवस सुट्टी असते.
हं. हं. त्याचं कारण?
ते जर तुम्ही पगाराचं आता बाकी सगळ्यांचे आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते शुक्रवारी त्या दिवशी दुपारी प पगार देतात, मग ते त्यांचा तो बी दिवस बुडतो, मग परत दांड्या मारणे, मग चालढकल करणे, मग त्यांचं तेवढं सुट्टी ती पण मिळत नाही त्यांना, कारण कार्यक्षमतेवर परिणाम, त्यांच्या घरच्यांना वेळ देता येत नाही, काहीच करता येत नाही.
हं. कार्यक्षमतेवर परिणाम होतो.
त्यामुळे मग आपण आदल्या दिवशीच पगार देतो. मग त्या कामगारांचं, आणि ते कामगार आहेत, ठेकेदार आहेत, ते आपण ज्यावेळी construction म्हणजे वास्तू इन्फ्रा आपण चालू केलं construction, हे नुसतं वास्तू इन्फ्रा म्हणून किंवा construction म्हणून नाही केलं, तर वास्तू इन्फ्राचे कुटुंब एक म्हणून केलं.
हं. हां. हं. बरोबर.
कारण का जे आपण चालू केलं तेव्हापासून आज तागायत सगळेचे सगळे आहेत कामगार आपल्याकडे आहेत, एक म्हणजे बदलला आहे वगैरे असं नाही, कुटुंबासारखं त्यांना सांभाळलं आहे आणि म्हणजे एकमेकांचं आड सुखदुःखात सगळे हजर असतो, त्यामुळं सगळे अजूनपर्यंत कोण सोडून गेलेलं नाही.
बरोबर. बरोबर, म्हणजे कुटुंबासारखं.
आजकाल कसं झालेलं आहे, घर आपलं कॉन्ट्रॅक्ट दिलं की आपलं कॉन्ट्रॅक्टर काय करतात, थोडक्यात पैसाही करून सिमेंट वगैरे कमी वापरून लवकर आवरून आपलं तयार करून देत असतात. परंतु आम्ही या ठिकाणी घर बांधण्याच्या अगोदर भोसले साहेबांनी बांधलेली घरं आम्ही पाच सहा पाहिली आणि त्या ठिकाणी आम्हाला ते काम अतिशय चांगल्या प्रकारचं दिसून आलं. त्यामुळं आम्ही या ठिकाणी अतिशय काळजीपूर्वक विचार करून आपलं कॉन्ट्रॅक्टर भोसले साहेबांच्याकडेच द्यायचं, कारण मी या ठिकाणी सर्व्हिसला आहे, हायस्कूलवरती शिक्षक आहे, त्यामुळे आपल्याला हे काम स्वतःहून करता येणार नाही. परंतु त्यांची कामं बघितल्यानंतर आम्ही त्यांना हे काम द्यायचं ठरवलं.